शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार. समोरील उपग्रहाच्या या चित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपाचं आहे. उत्तर भारतात WD, अरबी समुद्राच्या आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाब अशी विचित्र परिस्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. महाराष्ट्रात पडत असलेला पाऊस हा स्थानिक स्वरूपाचा आहे. आपण जर 30-31 तारखेला बघितलं तर महाराष्ट्रात GFS मॉडेलने देखील पावसाळी वातावरण दाखवलं आहे. मात्र 4 तारखेपासून किंवा 5 तारखेपासून पुन्हा थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता GFS मॉडेलने दाखवली आहे. साधारण 6 तारखेला हे वातावरण दक्षिणी पट्ट्यात अधिक प्रभावी असण्याची शक्यता आहे. स्कायमेटने देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, परंतु स्कायमेटचा नवीन अंदाज तयार होतोय. या अंदाजानुसार उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात हलका कमी दाब हे वातावरण राहणार आहे 30-31 तारखेला. त्यामुळे जरी स्कायमेटने वातावरण दाखवलं नसलं तरी देखील या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होण्यासाठी पोषक स्थिती आहे. जवळपास 8-9 तारखेपर्यंत महाराष्ट्रात स्कायमेटने पाऊस दाखवलेला नाही. मात्र 8 आणि 9 तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यातही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. 11 तारखेपर्यंत म्हणजे 8 तारखेपासून 11 तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. थोडी ट्रपलाईन तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्यास अनुकूल स्थिती आहे. यामुळे 30 तारखेलाही स्थानिक वातावरण पूरक दाखवलं आहे. 31 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाळी अंदाज दिला आहे. 1 एप्रिलपासून पुढे दोन्ही समुद्रात बाष्पयुक्त ढग आहेत, परंतु WD नसल्यामुळे पावसाळी वातावरणात थोडी घट येईल. बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागाकडून पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता 4 तारखेला आहे. आता यापुढे दोन्ही समुद्रात हलका कमी दाब आणि उत्तर भारतात WD अशी परिस्थिती वाढत जाणार असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसासाठी वातावरण सातत्याने निर्माण होत राहील. त्यामुळे भाग बदलत अवकाळी पाऊस होत राहणार आहे. हा तसा आम्ही पूर्वमोसमी पाऊस मानतो. महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाळी वातावरण 7 तारखेपासून होईल असा प्राथमिक अंदाज येऊ लागला आहे. विदर्भाच्या दिशेने थोडं मोठ्या पावसाचं वातावरण पहिल्यांदा 8 एप्रिलला दाखवलं जात आहे. पुन्हा गारपीट आणि पुन्हा वादळी परिस्थिती या भागात निर्माण होऊ शकते. 9 तारखेला देखील हे वातावरण विदर्भात असण्याची शक्यता आहे. 10 तारखेलाही विदर्भात हे वातावरण असण्याचा अंदाज कायम आहे. याचा संपर्क हा अरबी समुद्रातील वातावरणाशी असल्यामुळे आणि या काळात WD प्रभावी नसल्यामुळे हे वातावरण थोडं कमजोर राहिलं तरी देखील वातावरण राहणार आहे. आपण एप्रिलचा दुसरा आठवडा पावसाळी राहण्याचा अंदाज बघतो. 7 तारखेपासून सुरू झालेला पावसाळी वातावरण हे जवळपास 11 तारखेपर्यंत वाढत जाणार आहे आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मराठवाडा, विदर्भात 11 तारखेला मोठं पावसाळी वातावरण दाखवण्यात येत आहे. त्यामुळे एकूणच वातावरण आता पावसाळी होत जाईल. त्यामुळे प्रत्येक दिवशीचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि आपली जी शेतीची कामं असतील त्याचं नियोजन करा. महाराष्ट्रामध्ये अधूनमधून हवेचा दाब कमी होतोय आणि त्यामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण होते. साधारण 1008 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होण्याची शक्यता काही भागामध्ये आहे. त्यामुळे सातत्याने स्थानिक वातावरण तयार होईल. स्थानिक वातावरणासाठी अतिशय पोषक अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. एप्रिलमध्ये देखील पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. तो आज देखील मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. आपण बघतो सोलापूर, सांगली, सातारा, बीड, अहमदनगर, नाशिक पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण होऊ शकतं. आपण 29 तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये एक नवीन ट्रपलाईन तयार होत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या सगळ्या भागात ढगाळ वातावरण तयार होणार आहे. ज्या ठिकाणी अनुकूलता तयार होईल त्या ठिकाणी पाऊस देखील पडणार आहे आणि हा पाऊस उष्णतेमुळे मेघगर्जनेसह पडतो. आपण बघतो की 30 तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती या अनेक जिल्ह्यांमध्ये, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागामध्ये, वर्ध्यामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत आहेत. 1-2 तारखेला थोडं पावसाळी वातावरण कमी राहील, परंतु 3 तारखेला पुन्हा महाराष्ट्रामध्ये जोरदार ढगाळ परिस्थिती तयार होते. त्यामुळे स्थानिक वातावरण पोषक होतं आहे. पुन्हा महाराष्ट्रामध्ये 3 तारखेला पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर भागात पावसाचा प्रभाव अधिक दिसतोय. 4 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणास पोषकता निर्माण होते आहे. याही दरम्यान नांदेड, लातूर, धाराशिवला पावसाची शक्यता आहे. आपण बघतो 5 तारखेला देखील याच भागात, म्हणजे आता विदर्भातील पावसाचं वातावरण हे थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यात सरकण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील काही विभागात पावसाची शक्यता राहणार आहे. 1003 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आपण 5 तारखेला बघतो आहोत विदर्भामध्ये. स्थानिक कमी दाबाचं वातावरण इतक्या खाली पातळीवर येणार असेल तर पावसास पूरक परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे असं त्याचे संकेत आहेत. आपण बघतो 6 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून ढग खेचले जातील आणि पर्यायाने महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होईल. म्हणजे एकूणच आपण आता बघतो की प्रत्येक दिवशी स्थानिक कमी दाब वाढतोय आणि त्यामुळे पावसाळी वातावरण तयार होत आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा की हा पाऊस सर्वदूर सारखा नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.